नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना? हो, अगदी बरोबर आहे. आज आपण ना गव्हाच्या पिठामध्ये बिस्किट घालून तोंडात टाकताच विरघळणारा एक मस्त असा खुसखुशीत पदार्थ बनवतोय. खात्रीनं सांगते, रेसिपी बघितल्यानंतर लगेचच बनवायला घ्याल हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी छोटं चहाचं पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये घालूया एक वाटी साखर. तर इथे सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेणार आहे. तुमच्या घरामध्ये जी वाटी असेल ना ती वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकणार नाही. त्यानंतर एक वाटी यामध्ये आपण पाणी घालूया. तुम्ही पाण्याऐवजी दूध घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक वाटी यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता यामध्ये घातलेली साखर ना आपल्याला विरघळून घ्यायची आहे. त्यासाठी हे पातेलं मी ना गॅसवर ठेवून घेतेय. आता ह्या मिश्रणाला खूप जास्त आपल्याला उकळी आणायची नाहीये, तर साखर विरघळल्यानंतर गॅस आपण बंद करूया. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये घातलेली साखर ना पूर्णपणे वितळलेली आहे. हे बघा. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण ना आपल्याला थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी ना दहा रुपयावाला पार्लेजी बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. हे बघा. आता यामधले बिस्किट आपण काढून घेऊया. तर इथे मी ना सगळी बिस्किटं काढून घेतलेली आहेत. आपण आता ही मिक्सरमधून बारीक अशी फिरवून घेऊयात. त्यासाठी ही बिस्किट ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय बिस्किटाची मस्त अशी बारीक पावडर करून झालेली आहे. हे बघा. तर इथे मी ना पार्लेजी बिस्किटचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं ते बिस्किट तुम्ही इथे वापरू शकता. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर परातीमध्ये मी इथे सहा वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचंय. त्यानंतर मिक्सरला बारीक केलेली बिस्किटाची पावडर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेलं मिश्रण थोडं थोडं करून घालायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण आपल्याला एकदम घालायचं नाहीये, तर थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे घट्ट पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलंय आणि हे पीठ ना आपल्याला खूप जास्त मळून घ्यायचं नाही, असंच ठेवायचंय. तर आज आपण ना शंकरपाळ्या बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, शंकरपाळी बनवायला घेऊया. त्यासाठी ना मोठा गोळा यामधला मी काढून घेतेय. हे बघा, याला हातावर ना छान करून घेऊया. तर हा गोळा ना मी व्यवस्थित करून पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आपण आता याला जाडसर असं लाटून घेऊया. तर हा गोळा ना मी लाटून घेतलेला आहे. तर अगोदर आपण याच्या कडा कट करून घेऊया. आपण ना याची आता शंकरपाळी कट करून घेऊया. तर इथे आपल्या मस्त अशा शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, इतक्या जाडसर मी ठेवलेल्या आहेत. आपण आता अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेऊया. तर इथे आपल्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचंय. तर इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना मी शंकरपाळ्या सोडून घेतेय.
आता ही shankarpali तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच ह्या शंकरपाळ्या मस्त अशा खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याला हा झाऱ्या ना अशा पद्धतीने यामध्ये फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही shankarpali ना सगळ्या बाजूने एकसारखी तळली जाईल. तर मंडळी, हा पदार्थ बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्याची लिंक मी व्ह्यू प्रोडक्टमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय शंकरपाळीला मस्त असे लेअर सुटलेले आहेत, हे बघा. तर इथे आपली ही shankarpali मस्त अशी खमंग खुसखुशीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतेय. तर इथे आपल्या आगळ्या वेगळ्या खमंग खुसखुशीत बिस्किटांच्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकदा माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर यामधली एक shankarpali मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, आतमधनं छान असा खुसखुशीत झालेले आहेत.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.